आजच्या ज्या सोहळ्यासाठी आपण सगळेजण इथे जमलेलो आहोत, व्यासपीठावरती उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष काकडे सर, प्रमुख अतिथी रहाणे सर, ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम होतो आहे ते ॲडव्होकेट बाकरे, आणि ज्यांनी या पुस्तकाला मूर्त स्वरूप दिलं आणि मी ज्यांच्याकडून अनेक गोष्टी शिकले आहे असे ज्यांना मी गुरुस्थानी मानते असे आदरणीय शिंपी सर, सर्व बाकरे कुटुंबीय आणि इथे जमलेल्या सर्वच बाकरे कुटुंबावरती स्नेह करणारे आणि या पुस्तक सोहळा आणि महिला दिनाच्या निमित्ताने ज्या सत्कारार्थी इथे आल्या आहेत त्या सर्वांना काल जो आपण महिला दिन साजरा केला 8 मार्चला, त्याच्या सर्वप्रथम खूप शुभेच्छा देते. पुस्तकाबद्दल काय बोलू, जेव्हा हे हातात आलं मागच्या आठवड्यात आदरणीय बाकरे सरांनी आणि शिंपी सरांनी मला हे पुस्तक दिलं आणि 3 दिवसात सलग हे वाचावंसं वाटलं, म्हणजे ठेवावंच वाटलं नाही हातातून. वाचलं आणि संत नामदेव पुन्हा एकदा नव्याने कळले. म्हणजे ज्या पुस्तकाला प्रस्तावना अरविंद दास पूज्य संजय गुरुजी यांनी दिली आहे, याच्यामध्ये अभिप्राय दिला आहे प्राचार्य डॉक्टर के. आर. शिंपी सरांनी. लेखिकेचं विद्याताईंचं स्वतःचं मनोगत त्याच्यात आहे, प्रकाशकांची मनोगत आहेत. आणि सगळ्यात सुंदर काय आवडलं माहितीये, याच्यात असलेली चित्र. आहा हा, म्हणजे याच्यामध्ये एक पांडुरंगाचा फोटो आहे, तो फोटो असा बघतच राहावा असं वाटतो, इतकी सुंदर चित्र याच्यामध्ये आहेत. आणि जेव्हा आपण एक एक स्वाध्याय म्हणजे नामदेवांचा अभंग कोणताही तुम्ही घ्या, तो इतका सुंदर रीतीने विद्याताईंनी मांडला आहे, त्याचं निरूपण केलंय, किंवा आपण त्याला असं म्हणू शकतो की माझ्यासारखी व्यक्ती ज्यांचा संत साहित्याचा खूप अभ्यास नाही त्यांनाही ते अतिशय सहजपणे कळतं. इतकं सुंदर पुस्तक त्यांनी हे दिलंय आपल्याला. आणि मला असं वाटतं की आजकाल आपण वेगवेगळ्या विषयांवरती लिहितो. माझ्यासारखी लेखिका जी फक्त technology, ICT, internet of things आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ऑगमेंटेड रियालिटी ह्या विषयावर लिहिते, तेव्हा असं वाटतं की जी टेक्नॉलॉजी मी आता अभ्यासते आहे ती टेक्नॉलॉजी या संतांना आधीच कळली होती. म्हणजे बघा की कोणताही मोबाईल नसताना संत नामदेव हट्ट करून बसतात विठ्ठलाच्या पायाशी की माझ्या आईने दिलेला हा नैवेद्य तू खाल्लाच पाहिजे, तू का खात नाहीयेस. हे कुठल्या मोबाईलमधून त्यांच्यापर्यंत पोहोचलं, काय ध्वनी त्यांच्यापर्यंत तो पोहोचला. आपण असं म्हणतो की ह्या देशातून त्या देशापर्यंत आपण आज बोलू शकतो टेक्नॉलॉजीनी, पण ह्या संत महात्म्यांनी आपल्याला सांगितलंय की ती टेक्नॉलॉजी तेव्हापासून होती अस्तित्वात, जी माझ्या मनात काय चाललंय हे भगवंताला कळायचं.
मला काय म्हणायचं आहे हे भगवंताला कळायचं. आणि हे जे सुंदर म्हणजे या पुस्तकातली सगळ्यात आवडलेलं मला हे पहिली फक्त दोन एक पंक्ती वाचतेय, मला खूपच भावलं हे स्वामी श्री वरदानंद भारती यांनी लिहिलंय, जे श्री संत नामदेवांबद्दल आहे. भक्तरत्नम संतवर्य भक्ती मार्ग प्रबोधकम विठ्ठलाग्रिरतम वंदे नामदेवम पुनः पुनः. पंढरी क्षेत्र महात्म्यम येन लोके प्रचारितम कीर्तनाद्य गुरुं वंदे नामदेव पुनः पुनः. अभंग रचना यस्य भक्तिरसपरिप्लुना पीयुषेण समादिव्या नामदेव नमामितम. हे वाचल्यावर ना अतिशय नतमस्तक व्हावं वाटतं. आणि जेव्हा मंदिरात प्रवेश केला इथे आणि नामदेवांची मूर्ती पाहिली, आहा, म्हणजे माझ्यासाठी तो प्रसंग असा होता की त्या मूर्तीकडे पाहत पाहतच राहावं. आणि अशी जी अनुभूती येते एखाद्या मंदिरामध्ये ती वेगळीच असते. आणि अशा एका नामदेव विठ्ठल मंदिरामध्ये श्री नामदेव गाथा एक स्वाध्याय अशा एका पुस्तकाचं प्रकाशन होणं याबद्दल ॲडव्होकेट बाकरे सर तुमचं मनापासून खूप अभिनंदन करते, पूर्ण बाकरे कुटुंबियांचं, की अतिशय सुंदर असं पुस्तक विद्याताई आपल्याला देऊन गेल्यात. त्या आज या पुस्तक प्रकाशन सोहळ्यामध्ये नाहीत, पण त्यांचं हे पुस्तक जे आहे ना ते आपल्याला कायमस्वरूपी प्रेरणा देणार आहे. कारण मी हे जेव्हा फक्त 3 दिवसात वाचून काढलं तेव्हा मला कळलं की अरे कितीतरी गोष्टी नव्याने पुन्हा अनुभवायच्या आहेत ज्या अनुभवायच्या राहून गेल्या. आणि संत साहित्यामध्ये आपल्याला जे अभंगांमध्ये, वेगवेगळ्या स्वाध्यायांमध्ये, अशा काही पुस्तकांमध्ये जे सापडतं ते कदाचित रोजच्या आयुष्यामध्ये आपल्याला खूप एक वेगळी ऊर्जा देऊन जातं, एक वेगळा अनुभव देऊन जातं. आणि माझं म्हणजे तुम्हाला सगळ्यांना म्हणणं आहे की असं खरंच हे खूप सुंदर आहे, तुम्ही अवश्य वाचा. म्हणजे माझ्यासारखी टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी करणारी व्यक्ती जेव्हा एखादं संतांचं साहित्य वाचते आणि ते मनाला असं स्पर्शून जातं आणि खरोखर असं वाटतं की संतांनी जे सांगितलंय ना ते त्याच्यातला एक जरी अभंग आयुष्यात आपण आत्मसात केला ना तरी खूप सारी उत्तरं आपल्याला मिळून जातील.